हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हृदयातील शांतता. सायली एकदम स्वाभिमानी, थोडी तापट, पण मनानं प्रचंड कोवळी. आई-वडिलांच्या निधनानंतर ती आणि तिचा एकुलता एक भाऊ समर्थ एकमेकांच्याच आधारावर वाढले होते. समर्थचं एक वाक्य ती आजही विसरू शकत नव्हती. तुझ्यावर कधीच रागावणार नाही मी, काहीही झालं तरी. सायलीच्या चुकांवर, रागांवर, हट्टांवर समर्थ कधीच आवाज चढवत नसे. तिच्या स्वभावातला तोच भाग कायम राहिला. तिचा राग झटपट यायचा आणि लगेच पुसटही होत असे. पण नियतीने एका अपघातात तिचा भाऊ कायमचा हिरावून घेतला. ती मोडली, तुटली आणि आयुष्यातल्या प्रत्येक नात्याशी सावध झाली. सिद्धांत शांत, स्थिर, तोंडावर हसू, नजरेत सौम्यता. तो बोलतो तेव्हा जणू एखाद्या माणसाने आयुष्याची गर्दी पाहून शांत होण्याची कला शिकलेली असावी असं वाटत असे. सायलीला मात्र त्याचा हा नेहमी शांत स्वभाव त्रास देई. तिला वाटत असे, हा माणूस खोटं वागत असावा. कोणी एवढं शांत असूच शकत असूच कसं शकतं? ओळख वाढली, मैत्री झाली आणि कधीतरी तिच्या मनात हळूच त्याच्याबद्दल एक मऊ ओढ तयार झाली. पण ती स्वतःलाच थांबवत राहिली. नाही, हे खोटं असू शकतं. एखाद्या माणसात एवढा संयम कसा? एक दिवस त्यांच्यात काहीतरी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. सायली नेहमीसारखी तापून गेली. तू काहीच बोलत ना बोलत कसा नाहीस? तुला काही जाणवतं की नाही? किंवा तू सगळं बनवून ठेवतोस? सिद्धांत शांत, फक्त तिच्याकडे पाहत राहिला. ती आणखी चिडली. किती खोटं वागू शकतोस तू? तुला रागच येत नाही का कधी? सिद्धांत फक्त हलकं हसला. नाही येत. खोटं बोलतोयस, सायली ओरडली. तो एवढंच म्हणाला, मी खरंच रागवू शकत नाही. बस. त्याची हीच वाक्य तिच्या मनात वारंवार घुमत राहिली. दोन महिन्यांनी एक दिवस सिद्धांत कोसळला. हार्टचे काही गुंतागुंतीचे त्रास परत उफाळून आले. तो काही वर्षांपूर्वीच एका मोठ्या हृदय शस्त्रक्रियेने वाचला होता, हे तिला माहिती होतं. पण त्या उपचारामध्ये एक गोष्ट तो तिला नेहमी टाळत असे, त्याचा हार्ट ट्रान्स ट्रान्सप्लांट.
सायली पहिल्यांदाच प्रत्यक्ष त्याच्या जीवनासाठी घाबरली. तो आयसीयूमध्ये होता. मशिनांचे आवाज, औषधांचा वास आणि तिच्या डोळ्यांत घुसलेली भीती. ती पहिल्यांदा त्याच्याजवळ निःशब्द उभी होती. डॉक्टरांनी तिला बसायला सांगितलं. आवाज शांत, पण शब्द खोल. "तुम्हाला माहिती आहे का, सिद्धांतला कोणाचं हृदय लावण्यात आलं होतं? " सायली गोंधळली. "ते खाजगी आहे. मला काही माहीत नाही." डॉक्टरांनी फाईल तिच्यासमोर सरकवली. Donor name: Samarth Raj Jadhav. क्षणभर तिने अक्षरं नीट पाहिलीच नाहीत. पुन्हा पाहिली. तिच्या अंगावर रक्त गोठल्यासारखं झालं. समर्थ, तिचा भाऊ, तिचं सर्वस्व, तिचं हरवलेलं नातं. त्याचं हृदय सिद्धांतमध्ये धडधडत होतं. ती निःशब्द झाली. जिभेला शब्दच मिळत नव्हते. डॉक्टर बोलत होते, "त्या मुलाची नोंद आहे. तो बहिणीवर फार प्रेम करायचा. कधीच तिच्यावर रागावत नसल्याचं सांगत होता." सायलीच्या कानात जणू संपूर्ण हॉस्पिटलचे आवाज बंद झाले. तिच्या डोळ्यांपुढे भूतकाळ उभा राहिला. समर्थचं तिच्यावर न रागावणं, नेहमी शांत असणं, तिच्या छोट्या छोट्या चुका हसत माफ करणं. शेवटच्या दिवशीही तोच म्हणणं, "मी तुझ्यावर कधीच रागावणार नाही." आणि आता सिद्धांत. तो सतत शांत, कधीच रागावला नाही. कितीही ती ओरडली तरी नाही. कारण काय? राग तर तिचा भाऊ समर्थच करत नसे. आणि आता? त्याचं हृदयच सिद्धांतकडे होतं. तिच्या छातीतलं दुःख एकदम फाटून वाहू लागलं. सिद्धांत जेव्हा शुद्धीवर आला, तेव्हा त्याला पहिले कोण दिसलं? सायली. डोळे लाल, पण शांत. हातात हलका थरथर. तो पुटपुटला, "तू रडलीस?" ती फक्त त्याचा हात घट्ट पकडून बसली. "एक गोष्ट विचारू का?" तिचा आवाज अगदी मोडका होता. "हो." "तू खरंच रागावू शकत नाहीस का?" तो हसला. "नाही. का?" सिद्धांतच्या डोळ्यांत हलकं, क्षणभर दडवलेलं दुःख दिसलं. "कारण ज्याचं हृदय मला मिळालं, तो मुलगा कधीच रागावत नसे असं म्हणतात." तो पुढे बोलू लागला. "तो कोण होता मला माहिती नाही. पण कधी कधी मला असं वाटतं, जणू त्याचं काहीतरी माझ्यात अजूनही जिवंत आहे. जसं शांत राहण्याची सवय." सायलीचं हृदय फुटून बाहेर येणार होतं. ती हळू आवाजात म्हणाली, "तो माझा भाऊ होता." सिद्धांत थबकला. त्याचे डोळे मोठे झाले. तिच्या हाताचा आणि त्याच्या हातातला थरथरलेला स्पर्श आणखी घट्ट झाला.
सायली त्याच्या जवळ आली. डोळ्यांतून पाणी वाहत होतं, पण आवाज शांत. "तुला माहिती आहे का, मी तुझ्यावर कितीही रागावले तरी तू शांत राहिलास. तेव्हा मला वाटायचं की तू खोटं वागतोस. पण तू नव्हतास खोटा. तुझ्यात माझ्या भावाचं हृदय धडधडत होतं आणि तो कधीच माझ्यावर रागावला नाही." सिद्धांतच्या चेहऱ्यावर भावनांचं वादळ पसरलं. त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं. सायलीने त्याचा हात आपल्या हृदयावर ठेवला. "हे हृदय माझ्या भावाचं आहे आणि ते तुला शांत ठेवतंय. पण आजपासून मीच तुझी शांतता असेन." सिद्धांतचे डोळे भरून आले. त्याने तिच्या हातावर हलका स्पर्श ठेवला. "मी तुला राग येऊ न देणं कायम ठेवीन." सायली हसली. "तू नाही, माझा भाऊ राखतोय मला. आणि आता तुम्ही दोघंही माझे आहात." कथा इथे संपत नाही. सायली प्रत्येक पहाटे सिद्धांतच्या हृदयावर कान ठेवते. ते धडधडत असतं, शांत, स्थिर, नरम. आणि ती स्वतःशीच म्हणते, "भाऊ, तू अजून आहेस इथेच, माझ्या आयुष्यात, माझ्या प्रेमात, माझ्या हृदयाच्या धडधडीत." ती आता रागावत नाही आणि सिद्धांतला कधीच ओरडत नाही. कारण तिला एक गोष्ट कळाली. कधी कधी आपण ज्या माणसावर राग काढतो, त्याच्या हृदयात आपलंच कुणीतरी धडधडत असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.